नियतीचे खटले' हा कथासंग्रह साहित्य क्षेत्रात नवी पहाट घेऊन येईल. प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे. लेखक ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या पुस्तकाचे प्रकाशन. मराठी साहित्य क्षेत्रामध्ये सध्या साचलेपण आले आहे, पण ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी लिहिलेले नियतीचे खटले हे पुस्तक या सर्व गोष्टींना छेद देत जोरदारपणे खपत आहे. साहित्य क्षेत्रामध्ये ताजेपणा, टवटवीतपणा आणि नवी पहाट घेऊन येणारे हे पुस्तक ठरेल अशी आशा शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख आणि संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे यांनी व्यक्त केले. बलवडी येथे नुकत्याच संपन्न झालेल्या तेहतीसाव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात तासगाव येथील लेखक ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या नियतीचे खटले या पुस्तकाचे प्रकाशन प्राध्यापक रणधीर शिंदे यांच्या हस्ते दिमाखात पार पडले. यावेळी ग्रामीण कथाकार बाबासाहेब परीट, युवा नेते doctor Jitesh Kadam, V Y Patil, advocate Krishna Patil यांची मनोगते झाली. या प्रकाशन सोहळ्यास सरपंच शालन कुंभार, सुरेश चव्हाण, सतीश लोखंडे यांच्यासह जिल्ह्यातील साहित्यिक व रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संस्थेनं प्रकाशित होतं, ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या पुस्तकांचे खपाचे आकडे त्यांनी सांगितले. अनेक लेखक आणि प्रकाशक पुस्तकं जात नाहीत, खपत नाहीत अशी ओरड करत असतात, परंतु त्यांचं हे पुस्तक न्यायालयीन जीवनाबद्दल ज्या प्रकारचे गुंतागुंतीचं जीवन आहे त्याच्या कथा, कोर्टाच्या कथा ते सांगतायत. मी आता इथं बसल्यानंतर शेवटची परिशिष्टातली घराचं स्वप्न नावाची त्यांची कथा वाचली. ते त्यांचं आत्मचरित्र आहे. एखाद्या गरीब दरिद्री कुटुंबामध्ये जीवन जगणाऱ्या लहान मुलाचा प्रवास आजपर्यंत कसा झालेला आहे त्याचं अत्यंत प्रांजळ हृदय अशा प्रकारचं निबंध आणि आईविषयीच्या ज्या भावना त्यांनी या कथेमध्ये परिशिष्टामध्ये सांगितल्या त्या फार महत्त्वाच्या संघर्षासाठी तरुणांना आवश्यक आहेत.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.